आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण इथे आलेला आहात. तसंच शिवराया आहे. पेठेतील सर्व नागरिक, युवक यांतर्फे सौ अंजली माने यांना मी विनंती, तसेच श्री दिलीप अण्णा कुराडे यांना मी विनंती करतो, त्यांनी माजी नगर प्रभाग क्रमांक चोवीस मधील अधिकृत उमेदवार रवींद्र भैया ढोणे आणि शुभांगी काटवडे, तसेच नगराध्यक्ष पदासाठी असलेले आपले अधिकृत उमेदवार अमोलदादा मोहिते यांच्या प्रचारार्थ आज या कोपरा सभेचं आयोजन.
आज या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या इलेक्शन निमित्त, निवडणुकीनिमित्त आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, तसेच नगराध्यक्ष पदाचे आमचे मित्र, आमचे बंधू अमोलदादा मोहिते, दिलीपांना कुराडे, रविदादा माने, सचिनदादा सारस, आमच्या सहकारी नगरसेविका अंजलिताई माने, कदम साहेब, राहुलदादा कदम, अशोक बुवा व आबा दुबल, अक्षयदादा पिंपळे व सर्वच आदरणीय उपस्थित मान्यवर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर व समोर असलेल्या सर्व माता भगिनी, मित्रपरिवार. मुळात म्हणजे रविदादांनी थोडंसं बोलले की आज बोगद्यात आपल्या सभा आयोजित का केली, त्याचं कारण आहे की थोडंसं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे समाजाबद्दल. मुळात म्हणजे माझ्या महाराजसाहेब विकास कामाबद्दल विरोधकांकडे बोलायला काहीच नाहीये की विकास कामं केली नाहीत किंवा इकडे फिरकलो नाही, इकडे आलो नाही, हे त्यांच्याकडं कारणच नाहीये. कारण का इथं तुमच्या माध्यमातनं खूप कामं झाली, जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास कोटीची कामं ही प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये नऊ वर्षात झालेली आहेत. त्या चारशे आठ मधला परिसरमध्ये कॉन्क्रिटीकरण असेल, आणि रस्त्याची कामं असतील, पायऱ्यांची कामं असतील, किंवा महाराज साहेबांच्या माध्यमातनं ह्या भागात सर्वात मोठं काम झालेलं म्हणजे जे चारशे आठ परिसर आहे, बोगदा परिसर आहे, पॉवर हाऊस परिसर आहे, किंवा ह्या ज्या गायरांमधल्या सर्व झोपड्या आहेत, ह्याचं काम हे महाराज साहेबांनी चांगल्या पद्धतीनं घरकुल योजनेत बसून त्यांना स्वतःची घरं कशी हक्काची मिळतील हे प्रयत्न केलेले आहेत. आणि ते आपल्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब व महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या मागे लागून बाबांनी ती तीनशे पंच्याहत्तर घरं ही त्या लोकांच्या नावावर देण्याचं हे चांगलं काम केलेलं आहे. त्यांचे सातबारे सुद्धा तयार आहेत. हे सुद्धा हे इलेक्शन झाल्यानंतर शंभर टक्के ते त्यांच्या नावावर करण्याचं काम हे बाबांच्या माध्यमातून आपण करतोय. आतापर्यंत रविदादांनी सांगितलं की बाबाराजेंनी व छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांनी भाजप पक्षानं आम्हाला ह्या कमळा चिन्हावर निवडून देण्याचं किंवा निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं सर्वांचा आभार आहे. मुळात म्हणजे रविदादा आतापर्यंत अगदी भाऊसाहेब महाराजांपासून आपण सर्वजण एकत्र मिळून काम करतोय. काम करत असताना जी जी भाऊसाहेब महाराजांनी जबाबदारी दिली तिथे आपण निश्चितपणे सर्वांनी चांगली पार पडली. आज दिलीपांनासारखे इथं म्हणजे जुने कार्यकर्ते बसलेत, अशोक बुवासारखे बसलेले आहेत, आपल्या सुद्धा घरात बरेच नगरसेवक झालेत. तसेच स्वर्गीय अलकाताई चौगुले, नाना चौगुले यांनी या चौकात ह्या नेहमी बोगद्याची चांगली प्रतिमा उंची वाढवण्याचं व लोकांना सन्मान मिळवण्याचं काम करून दिलं. आज अलकाताईंच्या माध्यमात यांच्या माध्यमातून चांगला आपल्या समाजाचं आपल्या सर्वांचा विकास होण्याचं काम झाले. मुळात म्हणजे बाबाराजांनी ज्या ज्या शिटा दिल्या त्या त्या आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं निवडून आणल्या आणि त्यांना ताकद देण्याचं काम आपण बोगदा परिसराने केलंय. शहराचा येण्याचा मुळात हा एंट्रन्स आहे की तिथून यायची जायची सगळ्यांची चांगल्या पद्धतीनं ये जा ह्या गावाकडं होण्याचं काम होत असतं. आज आपल्या माध्यमातनं महाराजांच्या माध्यमातनं चांगली ह्या भागात कामं झालीत. मी एकच सांगेन की नगराध्यक्ष पदाला अमोल मोहिते साहेब आहेत, माझ्या जोडीला शुभांगीताई काटवटे आहेत आणि मी रविंद्र ढोणे. आपण सर्वांनी येणाऱ्या दोन तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी आम्हाला विजयी करावं व ह्या बोगद्याचा इतिहास राहिलेला आहे की महाराजांनी ज्या ज्या शिटा दिल्यात त्या त्या विजयी झालेल्या आहेत. कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, जसा आत्तापर्यंत आमच्यावर महाराज साहेबांवर विश्वास ठेवला ह्यापुढे सुद्धा तसाच विश्वास ठेवावा. आणि मी एकच सांगेन की विरोधकांनी थोडीशी काही गैरसमज व समाजाबाबत अफवा पसरवण्याचं काम केलंय, तर त्या खोट्या कुठल्याही गोष्टीला कुणीही न बळी पडता आमच्यावर विश्वास ठेवून की कुठलाही शब्द आमच्या तोंडातून वाईट गेलेला नाही, इथून पुढे पण जाणार नाही. कारण का त्यांच्याकडं दुसरं कुठलंच कारण नाहीये की बाबा विरोधकांनी म्हणजे आमच्याबाबत सांगायचं की काम केलं नाहीये किंवा काम करत नाहीयेत, हे कुणाकडंच कारण नाहीये. फक्त काहीतरी मतभेद लावायचे आणि समाजाची दिशाभूल कशी करायची हे सर्व काम त्यांचं चाललेलं आहे. तर आतापर्यंत आपण कुठल्या त्या बोगस बातम्यांना ह्या बळी पडू नका. आमच्यावर विश्वास ठेवा की आम्ही काम करणारी माणसे. बाबांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत जवळजवळ तिसरी ते चौथी टर्म माझी चालू आहे आणि काटवडे त्यांचं सुद्धा चांगलं काम चालू आहे आणि काम काम करतायत. त्यांचे मिस्टर विजयकुमार काटवडे हे सुद्धा खालच्या भागात नगरसेवक होते, अतिशय चांगलं काम त्यांनी केलंय.
आज आम्हाला ह्या जोडीला जे तिकीट दिलंय, बाबांनी कमळाचं चिन्ह व तिकीट दिलेलं आहे, ते सर्वांनी सर्वांना आमची नम्र विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला अमोलदादा, मी आणि काटवटे व शहरातलं कमळ हे जास्तीत जास्त फुललं पाहिजे, याचं सर्वांनी विचार करून चांगल्या पद्धतीने विश्वास ठेवून मतदान करा.
सातारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं एकत्र जमलोय. आपला सातारा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, आपल्याला माहित आहे. आणि या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी अमोलजी मोहिते, त्याचबरोबर आपल्या प्रभागातनं जे नगरसेवक अधिकृत आमचे भारतीय जनता पार्टीचे ते मान्य रवींद्र ढोणे, मान्य का सौ काटवटे वहिनी आणि उपस्थित सर्व आपले दिलीपांना कोण रवी माने, राहुल ज्यानं माघार घेऊन माझ्या शब्दाला मान दिला आणि रवी ढोणेंना ज्यानं पाठिंबा पण दिला, त्यामुळं त्याचं पण मी मनापासून आभार मानतो. आणि नक्कीच त्याला सुद्धा हे तरुण आहे आणि काम करण्याची त्याची इच्छा आहे, समाजासाठी, वॉर्डासाठी, प्रभागासाठी काहीतरी करावं अशी त्याच्यामध्ये एक उमेद आहे. त्यामुळं शंभर टक्के राहुल तुझ्याबरोबर मी कायम आहे आणि कायम माझं सहकार्य राहील एवढं लक्षात ठेव. एवढा शब्द आज या निमित्तानं स्टेजवरचे मान्यवर आणि आपण सगळे माझ्या माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि वडीलधारी सर्व मंडळी, आज खरं म्हणजे इथं आल्यानंतर म्हणजे एक अतिशय सुंदर असं ग्रीटिंग मला दुर्वा, वीर आणि शौर्य या तिन्ही तिघांनी दिलंय. अरे ह्यात मी वाचलं सगळं, बाकी म्हणजे मला वाटते एवढं सगळं त्यांनी स्वतः हातानं तयार करून केलंय. पण त्यांनी एक हे केलंय की मला लिहिलंय त्यांनी की you are the best, पण मला वाटतंय आपल्याला आता सातारा is the best हे करायला लागणार आहे. आपला सातारा हा सगळ्यात चांगला कसा होईल हा प्रयत्न आपल्याला, आणि आपल्याला आपला सातारा सगळ्यात बेस्ट कसा होईल हा प्रयत्न आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये भाजपच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून करायचा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून त्या दृष्टीनं आपल्याला पुढची पावलं टाकायची. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक चालू आहे. भारतीय जनता पार्टीनं ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेतले किंवा ज्या वेळेला इच्छुकांचे अर्ज मागितले त्यावेळेला पन्नास जागांसाठी भारतीय जनता पार्टीकडं शहरातनं चारशे लोक इंटरव्ह्यूला आली होती.
म्हणजे थोडक्यात त्याच दिवशी आम्हाला माहीत होतं की साडेतीनशे लोकही नाराज होणार आहेत, कारण जागा तर पन्नास आहेत, तुम्ही चारशे लोकांना पन्नास जागासाठी ऍडजस्ट कसं करणार? चारशेच्या चारशे काय अधिकृत उमेदवार होऊ शकत नाहीत, पन्नासच अधिकृत उमेदवार होणार. त्यामुळे शंभर टक्के कमीत कमी साडेतीनशे लोकांची नाराजीला तोंड द्यायला आपल्याला लागणार आहे हे आम्हाला कळून चुकलं होतं. पण आपण लक्षात ठेवा की एवढी सातारकरांनी भाजपकडं उमेदवारी का मागितली, तर निवडून येण्याची खात्री ही भाजपचा उमेदवार झाल्यानंतरच आहे हे त्यांना माहीत होतं आणि म्हणून त्यांनी उमेदवारी मागितली. हे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही रवी ढोणे असतील, काटवटे वहिनी असतील, अमोल मोहिते असतील, हे आपले उमेदवार आहेत. आज आम्ही प्रचार आता आज गारेच्या गणपतीला नारळ फोडून आपण सुरू केला आहे. ही दुसरी आता कॉर्नर मिटिंग इथं होती आहे आणि रवीनं सांगितलं की इथं कशाला घेतली कळत नाही, कारण एवढ्या वर्षात घेतली नव्हती. असं काय नाही रवी, तुमच्यावर काही संशय आहे वगैरे असं अजिबात नाही, त्यामुळे तू काय अशी काळजी करू नको. आम्हाला माहित आहे की तू आणि सगळेच इथले, म्हणजे जरी थोडाफार उमेदवारीवरनं जरा नाराजी वगैरे असली तरी मला माहित आहे आणि मला खात्री आहे की मतदानाच्या ह्याच्यापर्यंत नक्की सर्व जे आपले सहकारी आहेत, जे आज काही जण आज इथं नसतील, काही जण दिसत नसतील, पण जे बाकीचे सहकारी आहेत हे शंभर टक्के आपल्या बरोबर आणि भाजपच्या आपल्या उमेदवारांबरोबर असतील याची खात्री मी आपल्याला सगळ्यांना देऊ इच्छितो. कारण मला सगळ्यांची इथल्या ओळख आहे, सगळ्यांचं मला स्वभाव म्हणा किंवा थोडं रुसून बसायचं वगैरे मला सगळं माहित आहे, पण ती काय आपली आहे, लांबची नाहीत कोण, आपली आहे ती आणि ती कायम आपल्या बरोबर राहिलीत आणि पुढं सुद्धा कायम आपल्याबरोबर राहणार आहेत. पण एक आहे की थोडं मुलांमध्ये अशी एक चर्चा किंवा एक उमेदवारीनंतर थोडे झाले की आपल्या प्रामुख्याने इथल्या वडार समाजाच्या उमेदवारीला मी आणि उदयनराजे दोघांनी पण डावललं किंवा नाकारलं. पण मला आपल्याला सांगायचं असं अजिबात नाहीये. असं असतं तर एक तर माझी नगरसेविका इथंच बसली आहे, अंजली माने, ती नगरसेविका झाली नसती, बरोबर आहे की नाही? म्हण ना पाच वर्ष मी होती नगरसेविका. त्याचबरोबर आपल्या दादा नलवड्यांच्या सुनबाई आहे ना, मागच्या याच्यामध्ये नगरसेविका होत्या. त्याचबरोबर आपले नारायण चौगुले नाना हे तर या परिसराची काय म्हणायची शान होती, ते नगरसेवक होते. जगन चौगुले नगरसेवक होते, अलका नानांच्या मंडळी नगरसेविका होत्या. असे एवढे नगरसेवक आपल्या समाजातनं आजपर्यंत सातारा नगरपालिकेमध्ये बावड्या नगरसेवक, बावडे बावड्या स्वतः नगरसेवक होता. हे भाऊसाहेब महाराज असतील, उदयनराजे असतील किंवा महाराज गेल्यानंतर मी असेल, हे प्रत्येकानं ज्या त्या वेळेला जेव्हा जेव्हा शक्य झालं, संधी मिळाली त्या त्या वेळेला आपल्या समाजाला नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करण्याचं म्हणजे संधी ही नक्की आम्ही दोघांनी पण दिलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून कुठे हा गैरसमज करू नका की आम्ही दोघांनी आपली इथली उमेदवारी डावलली वगैरे. शेवटी निर्णय करणं आम्हाला पण अवघड होतं. सगळे तुल्यबळ आहात, कुणीही कमी नाही. राहुल जरी नवीन असला तरी त्याला सगळ्या इथल्यांची ताकद होती, त्यामुळे सगळे तुल्यबळ होते, सगळे ताकदीचे होते. त्यामुळे शेवटी कधी ना कधी निर्णयावर यायला लागतं, कधी ना कधी एक जनरल सगळ्या प्रभागाचा विचार घेऊन एक नाव ठरवायला लागतं की बाबा ह्याला आपण उमेदवारी यावेळेला देऊ, बाकींचा विचार इतर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला नंतर करता येईल. आणि त्याप्रमाणे शेवटी निर्णय करून आपल्याला पुढे जायला लागतं आणि त्याप्रमाणे आपण निर्णय करून पुढे गेलोय. त्यामुळे आता घेतलेला निर्णय हा पक्षाचा निर्णय आहे, हा काही म्हणजे मी एकट्यानं घेतलाय किंवा उदयनराजेंनी एकट्यानं घेतलाय असं नाही, हा पक्ष म्हणून घेतला गेलेला निर्णय आहे. त्यामुळे पक्षाचे निर्णय घेतल्यानंतर ते बदलणं हे फार अवघड असतं, अडचणीचं असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज ही तिन्ही उमेदवार, अध्यक्षपदाला अमोल मोहिते आणि वॉर्डातले आपले दोन्ही उमेदवार जे आहेत ते आपल्या समोर आहेत, रवी भैया आणि काटवटे वहिनी, यांना सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान मतानं निवडून द्यावं ही मी आपल्या सर्वांना मनापासून नम्रतेनं विनंती करतो. बाकी माझ्या सर्व बोगद्यातल्या वडार समाजातील माझ्या बंधू भगिनींना, माझ्या तरुण मित्रांना, सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला पण सगळ्यांना माहीत आहे, दिलीपांना इथं आहेत, रवी आहे, संजू आहे, संदीप आहे, आता कुणाची नावं घ्यायची राहिली हे सगळी सगळी हे सगळ्यांना माहीत आहे की ज्या ज्या वेळेला अडचणी आल्या, ज्या ज्या वेळेला आपल्याला कुठेही काही मदत लागली त्या त्या वेळेला तुमच्या सगळ्यांबरोबर उभं राहण्याचं काम मी आणि उदयनराजेंनी दोघांनी पण केलं, ही वस्तुस्थिती आहे. कधीही व्यवसायाचा असू दे, कुठलाही विषय असू दे, कधीही वाऱ्यावर सोडून दिलं किंवा कधीही कुठला प्रश्न घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत आला किंवा अगदी जलमंदिरला गेला तर तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला नाही किंवा त्या प्रश्नाला मार्ग काढून दिला नाही असं कधी झालं नाही. नेहमी आपले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या सगळ्यांबरोबर कायम राहिलोय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि पुढं सुद्धा मी आज सांगतो की पुढं सुद्धा आपल्याला सगळ्यांना एकत्र राहूनच काम करायला लागणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला मला एकामेकांबरोबर राहिल्याशिवाय पर्याय नाही, ही आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं, ही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून पुढच्या याच्यामध्ये आपल्याला आपला जो म्हणजे खाणीचा व्यवसाय आहे, जो आपला ज्याला आपण काय म्हणू की जन्मजात पारंपरिक जन्मजात जो आपला व्यवसाय आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला काम मिळावं, तो व्यवसाय चालावा ही आपली अपेक्षा आहे. इथल्या बऱ्याचशा ज्येष्ठ लोकांची अपेक्षा आहे किंवा आमच्या खिंड लिमखिंडीतल्या वगैरे ज्या खाणी बंद झाल्या त्या सुरू झाल्या पाहिजेत. आज आपण तिथं I T park आता पलीकडे करतोय, त्याचं पण फार मोठ्या प्रमाणावर काम निघणार आहे, ते पण आपल्याला तिथं पण बरंचसं उत्खनन वगैरे करायला लागणार आहे. तर शंभर टक्के या याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मदत जी आहे ही शेवटी मी किंवा उदयनराजे असल्याशिवाय आपण ही मदत ही कामं मिळवण्यामध्ये होऊ शकत नाही, हे आपण लक्षात घ्या. आपल्याला शेवटी व्यवसाय महत्वाचा आहे. राजकारण आज आहे उद्या नाही. एकदा इलेक्शन झालं की कोण कोणाला परत हे मतं दिली का नाही दिली हे विचारायला येत नाही. हे शेवटी काम करणारी कोण आहे ते लक्षात ठेवा, कामं कोणाच्या माध्यमातून झालीत होतात हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी, हे भाजप असू दे, मी असेल, उदयनराजे असतील, आम्ही सगळ्यांनी विचारानं आज उमेदवारीचा निर्णय केलाय. आणि एक सांगतो की जे राहून गेले असतील, जे थांबले असतील, मग राहुल थांबला, बाकी जे थांबले हे नाराज असतील थोडंफार, पण त्यांना नक्की काम करण्याची संधी देण्याची जबाबदारी ही आमची सगळ्यांची असेल. हा शब्द या निमित्तानं मला सर्व माझ्या या प्रभागातल्या तरुण मित्रांना प्रामुख्याने द्यायचा आहे की नाराज होऊ नका, नाराज होऊन लांब राहू नका, लांब राहून काही उपयोग नाही. उद्या आपल्यालाच एकत्र येऊन कामं करायची, आपल्यालाच एकत्र येऊन बाकीचे निर्णय करायचे आहेत, आपल्यालाच एकत्र येऊन जे काय आहे ते उत्खननाचं असू दे, खाणीचं असू दे, हे निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामुळे ह्याचा सगळ्यांनी सारासार विचार करून आज आपल्याला भाजप बरोबर राहणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात ठेवा. ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगतो की कुठेही कोण काय सांगतंय, कोण काय बोलतंय, ज्याचा रवी भाईंनी केला, आज रवीनं भरपूर कामं केलीत. आज सगळा आपला जो पलीकडचा परिसर आहे तो एक काळ त्या परिसराची तिथल्या म्हणजे ज्या छोट्या छोट्या झोपड्या आहेत तिथली अवस्था काय होती आपल्याला माहित आहे. लाईट नव्हती, रात्री त्या डोंगरातनं वर यायचं म्हटलं कासच्या रस्त्याला तर येता येत नव्हतं, पायऱ्या नव्हत्या, रस्ते नव्हते, आहे त्या ह्याच्यातनं चिखलातनं मातीतनं तुडवत यायला लागायचं. आज संपूर्ण त्या परिसराचा कायापालट झालाय हे आपण बघू शकता. आज ह्या झोपड्या ज्या गायरान होत्या, ज्या आपल्या मालकीच्या नव्हत्या, त्या आता आपलं युतीचं आणि भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही चंद्रशेखर बावनकुळेंकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी आदेश दिले की बाबा जिथं ज्यांच्या झोपड्या आहेत ती जागा त्यांच्या नावावर करून द्या, गायरांची जागा असली तरी कलेक्टरने ती जागा त्यांच्या नावावर करून द्यावी. आणि आज तिथल्या शेकडो लोकांना त्यांच्या हक्काचं घर त्यांच्या हक्काची जमीन, त्यांच्या हक्काचं सगळं जे आहे ते तिथं बसल्या बसल्या मिळालं. एक रुपया पण कुठं त्यांना कोणाला द्यायला लागला नाही किंवा कुठं खर्च करायला लागला नाही, कारण याचा पाठपुरावा आम्ही सगळे करत होतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज रस्ता होईल, गटर होईल, पाण्याची पाईपलाईन होईल, समाज मंदिर होईल, पण एखाद्याला घर कायमचं आयुष्यभरासाठी मिळवून देणं हे मला वाटतं सगळ्यात पुण्याचं काम आहे. कारण पिढ्यानपिढ्या ती वस्तू, ती वास्तू जी आहे ती त्याच्या ताब्यामध्ये, त्याच्या कुटुंबाच्या ताब्यामध्ये राहणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज ही कामं आपण आतापर्यंत मार्गी लावलीत. आज आपण कासचा रस्ता आता आपण इथनंच आपलं चालू होतो. आज किती पर्यटक येतात, काय ट्रॅफिकची अवस्था होती इथे तुम्ही बघितले. आज त्याला सुद्धा आपण उपाय काढलाय. आज इथनं जे ट्रॅफिक सगळं कासचं जातं, हे याच्यामुळे जे ट्रॅफिक जॅम होतं, तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो. दोन दोन तीन तीन तास इथं लाईन लागून राहते, घराच्या दारात गाड्या उभ्या राहतात, त्याचा असणारा धूर घरात येतो, सगळं आवाज वगैरे येणं, लहान मुलं आजारी पडतात, घरातल्या आपल्या महिला आजारी पडतात, हे सगळे हो या याला सुद्धा रिंग रोड काढून या कासच्या वाहतुकीला पॉवर हाऊसच्या पुढनं तिथं जोडायचं, अशा पद्धतीचं आपण नियोजन हे केलेलं आहे. आणि हा रिंग रोड जो आहे, हा रिंग रोड थेट आपण अजिंक्यताऱ्यापासून अगदी विलासपूर, शाहूनगर तसा आपण आणून तो आपल्या इथनं बोगद्याच्या इथनं एक पुलाची आपण त्याच्यामध्ये केल्या, मोठा पूल करून तो थेट पलीकडं आपल्या पॉवर हाऊसच्या पुढं कासच्या रस्त्याला जोडायचा. आणि तसाच तो रस्ता मारदरे, आंबेदरे, पैड्याचा भैरोबा असं इकडनं नेऊन जुन्या आपल्या मेढा रोडला जोडायचा. अशा पद्धतीनं हा रिंग रोड आपण पीडब्ल्यू डी कडे प्रस्तावित केलाय. लवकरच त्याची आपण मान्यता घेतोय, कारण खातंच माझ्याकडे आहे, मीच या कामाला मान्यता द्यायची आहे, त्यामुळे शंभर टक्के हे काम होईल. आणि याच्यामुळं होणार काय की एकतर पर्यटकांचा आपल्याला थोडं वरच्या भागातनं का होईना पण आपल्याला फायदा होईल, इथली वाहतूक कोंडी बंद होईल. इथं जे आपल्याला वाहतूक कोंडीला समस्याला तोंड द्यायला लागतं, दोन दोन तीन तीन तास गाड्या इथं अडकून पडतात, पण त्या गाड्या नुसतं उभं राहून आपल्याला काय फायदा नाही, पण त्याचा कुठेतरी वाहतूक कोंडी जर कमी झाली तर नक्कीच त्याचा उपयोग किंवा एक शांततेचं वातावरण हे नक्कीच त्या निमित्तानं राहील, अशी या सगळ्याचे नियोजन आहे. बाकी छोटी मोठी कामं आपण करत राहू, पण माझी सर्व माझ्या या बोगदा परिसरातील बांधवांना, माझ्या भगिनींना आणि माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, वडीलधाऱ्यांना विनंती आहे की असं कधीही म्हणजे स्वप्नात पण मनात आणू नका की तुमची आम्हाला गरज नाही किंवा तुम्हाला किंवा वडार समाजाला प्रामुख्यानं डावलण्याचं काम मुद्दामून मी आणि उदयनराजेंनी केलंय असं अजिबात नाही. आमच्या स्वप्नात पण असा विचार कधी आलेला नाही, येऊ शकत नाही. त्यामुळे गैरसमज कुणीही पहिलं तर करून येऊ नका आणि गैरसमज कुणीही पसरवू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे. कारण शेवटी आपल्याला एकत्र राहायचंय, एकत्र काम करायचंय, एकत्र अनेक पुढच्या गोष्टी करायच्यात. शेवटी इथं सातारकर म्हणून तुम्ही आणि मी आहे, दुसरं बाहेरचं कोणी तर येणार नाही आणि कोणी बाहेरचं आपल्यासाठी काही करणार नाही. कारण एवढ्या वर्षात कुणी बाहेरच्या येऊन आपल्यासाठी काही केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. ज्या ज्या वेळेला प्रसंग आला त्या त्या वेळेला आपणच होतो, आपणच ते प्रसंग सोडले, त्या प्रसंगाला तोंड दिलं, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवा आणि सगळ्यांनी कुठलीही मनामध्ये शंका न ठेवता, कुठलीही मनातली नाराजी न ठेवता माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की भाजपच्या बरोबर राहा, भाजपच्या सर्व उमेदवारांना मताधिक्यानं निवडून द्या, ही विनंती आपल्याला करतो. या सर्वांचं चिन्ह जे आहे ते कमळ आहे आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला मतदान करायचंय, हे आपण सर्वांनी करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.